रत्नापूर वाचनालयातून रत्न तयार व्हावेत, आमदार विजयभाऊ वडेट्टीवार. सार्वजनिक वाचनालय व श्री गुरुदेव सांस्कृतिक सभागृहाचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. सिंदेवाही तालुका प्रतिनिधी. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील रत्नापूर येथील सार्वजनिक वाचनालय व श्री गुरुदेव सांस्कृतिक सभागृहाचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या हस्ते उद्घाटन कार्य अतिशय थाटात संपन्न झाले. या प्रसंगी आमदार विजय वडेट्टीवार म्हणाले की सध्याच्या मोबाईलच्या युगामध्ये वाचन संस्कृती लुप्त होत चालली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे वाचन करण्याला प्रेरणा मिळत असून तरुणांनी वाचन संस्कृती रुजवली पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते प्राशन केल्यानंतर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे म्हटले आहे. जो विद्यार्थी शिकणार नाही त्या विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात जाऊ शकते, असा इशारा देखील त्यांनी या प्रसंगी केला. आमदार वडेट्टीवार पुढे म्हणाले की आज ग्रामीण भागात काही ठिकाणी युवक वाईट सवयीच्या आहारी जाऊन स्वतःचे आयुष्य बर्बाद करीत आहेत. ही अत्यंत गंभीर बाब असून वेळीच यातून सावध होणे गरजेचे आहे. वाचाल तर वाचाल हे सत्य आहे. त्यामुळे या ग्रंथालयामध्ये नियमित अभ्यास करून आपल्या ध्येयापर्यंत पोहोचा. रत्नापूर गाव हे मुळात टॅलेंटनी भरलेले आहे. त्यामुळे या वाचनालयातून रत्न बाहेर होऊन गावाचे नाव उज्ज्वल करावे असे देखील आवाहन केले. रत्नापूर येथे ग्रामीण विकास निधीतून मंजूर झालेल्या महात्मा फुले सार्वजनिक वाचनालय व श्री गुरुदेव सांस्कृतिक सभागृहाच्या उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबाला लग्न सोहळा व विविध कार्यक्रमाकरिता खूप खर्च येतो, त्यामुळे या सभागृहामुळे त्यांना मदत होईल. सामाजिक, सांस्कृतिक व सार्वजनिक उपक्रमांसाठी या सभागृहाचा नागरिकांना निश्चितच मोठा उपयोग होईल. अशा सुविधा म्हणजे ग्रामीण भागातील सर्वांगीण विकासाचे पायाभूत टप्पे आहेत. संपूर्ण विधानसभा क्षेत्राबरोबरच गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आपला भाऊ म्हणून मी नेहमीच कटिबद्ध आहे, असे देखील त्यांनी आवर्जून सांगितले. यावेळी सिंदेवाही कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रमाकांत लोधे, गटविकास अधिकारी आत्मज मोरे, प्रभारी सरपंच अशोक गभणे, सिंदेवाही नगरपंचायतीचे नगराध्यक्ष भास्कर नन्नावार, ग्रामपंचायत सदस्य मंगेश मेश्राम यांच्यासह विद्यार्थी व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. हे मात्र विशेष.